हे गेलं गेलं गेलं, उडून गेला. <laughs> चलो.
काही झालं नाही, उगा ही कोंबडी मारायली हिला म्हणून.
हा मा चावले. हे अंड्याला आल्या बरं का, पटाटी अंड्याला आल्या बघा. पाय फी बी मस्त आहेत. कडकनाथ आहे, कडकनाथ. हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, इथे पाठीमागं अहमदपूरचा बाजार भरलेला आहे आणि आपण बाजारात आलोय मित्रांनो. तर खूप सारे कोंबड्या आलेले आहेत. आता श्रावण संपलेला आहे आणि मस्तपैकी बाजार जोरात भरलेला आहे. ससे आलेले आहेत, कबूतर आहेत, कोंबड्या तर आहेतच, पिल्ल्याच्या कोंबड्या आहेत, नर मादी आहेत, आंधळ्याच्या पटाट्या आहेत, खूप सारे कोंबड्या आले आहेत मित्रांनो. आणि आज खूप बऱ्यापैकी चांगला बाजार भरलेला आहे आणि छान बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. भाव पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ एकंदरीत पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद. ससे आहेत का? खरगोश आहे का? निकाळ बरं. अरे गावठी आहेत की प्युअर गावरान आहे ते? कितीला कितीला पिल्ले? अरे हे माग जातात बाबा, गावठी आहेत हे, प्युअर गावरान आहेत हे. कुठं सापडलेत? शेतात सापडलेले आहेत. मस्त आहेत. पण ह्यांना मोठ्या पिंजऱ्यात ठेवायचं, नाहीतर ह्यांना हालचाल करता येत नाही बरं का, आकडून बसतात नाही तर असंच.
नाही, हेच ते आता कोणच आहे ते.
कोंबड्या तुमच्या आहेत का? कोणाच्या आहेत? तुमच्या आहेत? बोला, कितीला सांगला?
2,500.
सगळेच का?
नाही, फक्त एक कोंबडी.
आणि ते पिली.
चॅनल आहे का म्हणतो तुमचं?
कोंबडी, हा कोंबडीचे पिल्ले आहेत का? हे काय गळा काढू आहे का?
गला.
कोंबडी आहे का कोंबडा आहे काय माहित.
कोंबडी आहे.
त्याला काय धरलं होतं वाटायला म्हणून विकायला आलेत का?
धरलो.
पिल्ले भारी आहेत बघा, मस्त आहेत. हे पिल्लूच आहे का कोंबडी आहे ही? पिल्ल्यावाला पण बांधलाय का? मस्त आहेत बघा, हे प्युअर आहेत, गावरान आहेत.
हा.
चॅनल कोणता?
Gavthi darbar.
किती होते तुम्ही? काय करताय घेऊन?
घेऊन लोक बघतात ह्याला.
हा.
पिल्ले बी मस्त आहेत बघा. ते गळा काटूचं आवडलंय, पण एक कोंबडीने सोडलं नाही वाटतं ना, पिल्ले सोडले नाहीत आणखी. हा राहत नाहीत ते व्यवस्थित. कुठले तुम्ही? गाव अहमदपूरच?
इथे.
अहमदपूरमध्ये कुठं?
वरी भाग्यनगर.
भाग्यनगरला. अच्छा, पिल्लू मस्त आहे बघा हे गळा काटूचं. ह्याला <laughs> आणि म्हणजे त्यांच्याकडे गळा काटू आहे का कोंबड्या?
हा, एकच होती तर त्यांच्याकडून अंडा घेतलं, ठेवलं तर काढलं तसं.
हां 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 हो ना, मस्त निघाले.
कोणाची हे ते कोंबडी म्हणते
हा,
कॉन्टॅक्ट नंबर काय आहे तुझा सांग.
कॉन्टॅक्ट 8956.
हां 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 गळा काटूचा आहे. यूट्यूबवरून पण घेतात लोक. सांग नंबर.
8956 911 928.
8956
911 928.
928. ओके चाल. ही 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 आहे, ही कोंबडी आहे ना?
हा
आणि बाकी तिचे पिल्ल आहेत.
हा,
ह्याला जरा उठव की त्या गळा काटूला उठव. हा
पाय बांधल्यानंतर धरलं.
हा पाय बांधला नाही तर ते सापडत नाहीत.
आणि ते पिलं धरले काय की मांजरानं?
धरलं होतं त्याला, मांजरानं पकडलं होतं.
त्याला धरलंय म्हणून विकन टाकायला मुंग्यात धरलं ठेवणार.
हो ना, मारून टाकतील म्हणून ना. जाऊ एक पाच दोनच मिनिटं काका. आपके है क्या? कोणाचे तुझे? कितीला सांगलास? 500 को एक. कैसा बता रहे? कितना? 1000 को. हाँ ठीक है, अच्छा है. मुर्गा भी बड़ा है. किती सांगायला आजोबा? 3200. आणि एक ना कितीला दिला? हो का, छान आहे.
अरे अरे यार, वो भी ले लेना तू. नहीं, क्या कर रहा है वीडियो? न्यू क्या बोल जाएगा?
व्हिडिओ बनवा.
क्या है, हमारा तो आया नहीं का वीडियो यार.
हाँ सांगा. आया ना, देख रहे क्या तुम?
क्या बात, हम देखे नहीं यार होते हैं.
देखते नहीं आप, तुम देखते नहीं क्या?
ले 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 ले. हाँ, ये बेचने के वास्ते आले.
क्या देने को है? घरून आणला का?
हा, घरून आणलं.
हा, कितीला सांगला कोंबडी?
हो काही कोंबडा आहे 700 रुपयाला चांगला लाव, कोंबडी 400 रुपयाला चांगला लाव.
हा ना, अंड्याचे आहेत का?
हा, अंड्याचे आहेत.
मस्त आहेत, कोंबडा बी मस्त आहे.
कुठले कुठले बाजार कर रहा?
मी जातच नाही कुठं. माझ्या घरची कोंबडी काय असेल तर हाळीला, नाहीतर इथंच, बाकी कुठं जात नाही.
हाँ, तुम दिखे जी बाबा, तुम्ही दिखे.
<laughs> लाईक करके थोडं
ये मैं हो, ये मैं हो.
लाईक कर दिए.
इधर उधर. हा, घेतलेत का विकायला आणल्यात?
विकायला.
विकायला. हा, हे जे उंबरग्याचे दिसला तुम्ही.
मी काही ओळखत नाही बरं.
उंबरग्याचेच हो ना तुम्ही? हा, तुमच्याकडून घेतो की मी कोंबड्या. अहमदपूरचा आहे मी.
ते बैनाळे.
वैनळे. हा बरोबर, इथं राहतो मी.
बरं, नाही घरून आणता की तुम्ही?
हा हा, घरून आणतो.
काय ओळख पडली.
हा, मागं बी एकदा लई दिवसाखाली आलतो, वर तुम्ही नव्हतो घरी.
आता घरी नसल्यावर काय कामाला जावं लागतं.
हा, कामाला जावं लागतंय ना. काय झालं, कसं सांगलं?
घ्या की चालू अंडे.
चालू नाही नाही, मी घ्यायला आलो नाही, उगा सहज बघायला आलो.
अहो तुम्ही नाही बी आलं तर नेऊन सोडा हो तुम्ही.
हा हा हा,
काय तिथं पैशाचं 5-50 कमी जास्त असं सांभाळणार नाही.
नाही नाही, घरी आहेत आता सध्या, काय गरज नाही, नाही तर घेतलो असतो.
बर.
कबूतर किसके तुझे? कसं चांगला? कोणते आहेत? अरे हे आहे, काय म्हणते त्याला, फुल बंपर ना, लखा. कसं चांगला? हा, जोरात बोल. 2000ला. पट्टापट्टी दोन्ही आहेत का? नर्मादी आहेत का? पिल्ले वगैरे काढतास का थोडं? का उडतील? काढलं तर उडून जातात का? बंद कर. हे मस्त आहे,
जोडासाठी मागे आहे.
मस्त आहे.
भाव बोलो ना उधर मुर्गिया मांग रहे, भाव बोलो.
आसिल काय क्या क्या बोलते उसको? काळा ह्याचा आहे का ते? कडकनाथ कोंबडा आहे का? कसं चांगला लाव?
सगळ्या सहा सहा आहे ना.
कडकनाथच आहेत का ते सगळे? हो अच्छा, ते प्युअर दिसायलंय बघा. घरचे आहेत का तुमच्या? ह्याला एक उचलून दाखवा की जरा. कोंबडा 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 कोंबडा, हे हे कोंबडा मुर्गा. प्युअर आहे बघा. पाय फी बी मस्त आहेत. कडकनाथ आहे, कडकनाथ. काळे, प्युअर काळे.
नहीं आते जी, अब नहीं आते जी.
उनको मालूम आपने क्या बोला, आपने नहीं ना
कितीला सांगायला? 700 700ला का? मोठी आहे कोंबडी बी. घरूनच आणलेत का? ओळख आहे का? हां, काय झालं हिला? काय झालंय का म्हणालो?
काही झालं नाही, उगाच ही कोंबडी मारायला हिला म्हणून.
हां, मा चावले. हे अंड्याला आल्या बरं का, बटाटी अंड्याला आल्या बघा.
अंड्यावरच आहे तुम्ही. नाही रे भाऊ, 800 ला
800ला 1000ला होत असता करा भैया, काहीतरी बोलतो.
800ला 2 म्हणाले का? 800ला 2 कसे ते?
मुर्गिया देखो जटनी अंडे पे.
दिखता हो सब 70 से बाद दिखता बाहर बेड़े.
मुर्गिया वाला क्या मुर्गी
मजाक नहीं करो.
हे गेलं गेलं गेलं, उडून गेला. <laughs> तर मित्रांनो, हा आहे आमच्या शहरातला म्हणजेच अहमदपूरमधला बाजार, जो की सोमवारी भरतो मित्रांनो. सकाळी 7 वाजल्यापासून चालू असतो ते 12, 12:30, 1 पर्यंत असतो. तर एकंदरीत बाजार शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा बाजार नक्कीच आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि कमेंट्स आणि लाईक नक्की करा मित्रांनो. Thank you, thanks for watching. धन्यवाद.